इकडे बघू शकता, हा एक नंदी आहे.
बेकार वाटतं.
वादल.
वादल, वादल बघू शकता. याची शिंग तुम्ही बघू शकता कशी आहेत, एकदम चिपकून शिंग आहेत.
मागं एखाद्या.
तर बघू शकता, एकदम चिपकलेली आहेत. एक बोट सुद्धा जात नाही शिंगांमध्ये. पण ते आम्हाला दादा सांगतायत की ते लवकरच याच्यात फरक पडेल, कारण ते तसं काम करणार आहे शिंगांचं. तर आपण बघूया.
बघू, मारपा घे ना तिथलं.
हे बघा, दादा करतायत काम शिंगांचं, कारण वासरू आहे.
कौली येत नाही रे शिंगाच्या आम, त्यामुळे भीती वाटते. हे बघ, बघायचे का तुला कौली? नाही, लगेच दिसते ना.
बाहेर का देऊ का मोठा?
हे बघ.
तर गॅप बिलकुल नाही, बघू शकता तुम्ही.
कोणता मार पाय?
ते व्यवस्थित तासल्यानंतर त्याच्यामध्ये गॅप पडेल, आपल्याला हवं तशी शिंग येतील असं दादा म्हणतायत.
नवीन वाला, हा नवीन वाला.
बघू शकता, हे बघा कशा प्रकारे केलं जात आहे.
याच आणू काका आपल्याला बरं, याच आणू आपल्याला बनायला.
मी जातो ना, चाललोय मी आणायला.
एक गोण बाद झाली अक्काला यायचं.
25 किलो बाद झाला.
मार पाहून घुसून रे त्याच्यात.
जागाच नाही ना काय.
थांब रे. अरे मानव टेटे आला बघ, बैल छोटा आला.
मानव टेटे आहेत. सगळ्या बैलांचे पाषाणीमध्ये जेवढी बैल आहेत त्यांचं नियोजन करता मानव ठेटे.
दिनेश, त्याच्या बापाचं नाव सांग.
मानव दिनेश ठेटे, मुक्काम पोस्ट आडे.
आजोबा सांग.
नाही, आजोबा नाही.
ना तू बा.
हा.
हा,
किंग मेकर शिवाजी टेटे.
शिवाजी थेटेचा नातू.
एवढा कापून ठेवा, म्यूट करा. होय.
म्यूट बीट नाही इथं. काय काय आहे ते ओरिजिनल दाखवतो आपण.
वाटलं नाही, ते शिवाजी टेटे बघायला
काय नाही, काय नाही.
त्याचं लग्न पण ना शिवाजी थेटेच्या मध्ये जमणार आहे.
मानव ना ती व्हिडिओ चालू आहे, टाकेल बिकील आहे
ते पण टाकले.
पिस्तूल डायरेक्ट.
वादळचे मूल मालक इथे आहेत आपल्या समोर, हे बघू शकता तुम्ही.
छोटा मालक मागे आहे.
सूर्यकांत शेठ विषय बघू शकता.
आणि इकडे याला दाखव आणि होय.
आणि छोटा मालक मॉन्टी, मॉन्टी विषय. बघा कशा पद्धतीने केलं जात आहे. वादल.
होत नाही.
चला मग.
काय करा? पुढे काढून.
रे.
हा देखील नंदी लंपीच्या आजारातून उठलेला आहे, बघू शकता तुम्ही. पोरांची खूपच मेहनत होती. याला देखील लंपी झालेला, परंतु आता ते ओके एकदम. पोरांच्या मेहनतीने हा नंदी मात्र आता सुखरूप आहे आणि बिनजोड क्षेत्र गाजवण्यासाठी देखील सज्ज आहे. वादळ बघू शकता. दादांचं काम बघू शकता तुम्ही, उत्कृष्टपणे ते आपलं करतायत आणि मन लावून करायचं म्हणून करायचं असं नाही आहे, परंतु काम मात्र एकदम स्वच्छ आणि सुंदर बघू शकता तुम्ही. कोणाला करायचे असतील तर दादांना संपर्क साधा नक्कीच. आणि दादांचा रेट पण हाय नाही आहे, एकदम गरीब बैल गाडा मालकाला परवडेल असंच आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या नंदीचं जर काय करायचं असेल तर दादांशी संपर्क साधा. उत्कृष्ट पद्धतीने काम बघू शकता. आणि इकडे बघू शकता नखऱ्या, नखऱ्या, नखऱ्या.
मस्त बारीक आहे म्हणून आताच करून घ्यावा, नंतर नको ती त्याच्या एक इकडे गेलाय, एक तिकडे गेला. कोणता?
लाद दिली ना इकडे. परत पाणी टाकायला लागेल थोडंसं जरा.
उद्या मला पण घ्यायला लागेल वाटतं मग.
प्रेम सावंत आहेत, यांचा देखील चॅनल आहे यूट्यूबला, प्रेम सावंत व्लॉग.
बराबर.
तरी त्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यांचे देखील बैलगाडा क्षेत्रातील व्हिडिओ असतात, त्यांना देखील सपोर्ट करा.
तुमच्या चॅनलचं नाव काय?
Raj Borade.
Raj Borade.
आता रिसेंटली 4000 झालेले आहेत.
आता 5000 होतील आपले
आज, म्हणजे आता बाजार उठणार आहे काही दिवसात.
हां, आणि 10,000ला मोठी जंगी पार्टी होईल.
केक नाही का आपला?
10,000ला सर्व पार्टी होणार इथे बेड्यावरच.
पाहिजे ते.
त्याच्या डोल्यात जाईल बघ रे ते. हां,
बराच शांत उभा राहिलाय.
बघू शकता, काम तर झालेलं आहे पूर्ण.
मशामध्ये कुणी घातलं?
पॉलिश पेपरने शिंग साफ करतायत दादा,
ते बाजारात आहे.
जेणेकरून कुठे खाच खळगा राहायला नको, त्यामुळे पॉलिश पेपरने घासण्यात येते. कारण शिंगांच्या मध्ये गॅप नाही आहे, त्यामुळे व्यवस्थित करायला नाही भेटत दादांना, तरी पण ते पॉलिश पेपर वापरून व्यवस्थित करतायत. बघू शकता तुम्ही, बघू शकता.
का तुम्ही काय पाहिजे?
दादा, आतापर्यंत कुठे कुठे कामं केली तुम्ही?
आता मी भरपूर पार भिवंडीपर्यंत जातो.
अच्छा, अजून कुठे कुठे काय सांगू शकता?
भिवंडी आपला मुरबाड पट्टा पूर्ण करतोय. इकडे राठोडी साईड.
अच्छा, अजून? हां,
जसा कॉन्टॅक्ट वाढेल तसा प्रत्येक ठिकाणी जात राहतोय.
आणि तुम्ही हेच काम करता की अजून दुसरं?
नाही नाही, मी मेस्त्री काम करतोय, मार्बलची कामं जास्त करतोय.
मेस्त्री.
हा, मग असे कधी घरी असेल तर बघायचे 5-10 बैल आहेत.
अच्छा, मग तो देखील म्हणजे हा पार्ट टाइम बिझनेस आहे तुमचा म्हणता येईल.
हा, टाइम.
आणि आतापर्यंत कोणते कोणते नंदींचे तुम्ही असे नक्की पत्रे वगैरे केलेले आहेत काय तुम्हाला?
भरपूर नंदी, भरपूर गावठी, खिलार, म्हैसूर.
म्हणजे काय नाव सांगू शकता का मोठे, म्हणजे बैलगाडा क्षेत्रातील काही?
नाही नाही, बैलगाडी क्षेत्रामध्ये पडलो नाही, त्यामुळे बैलांची नावं काय माहिती नाहीत ना आपल्याला.
अच्छा, म्हणजे तुम्हाला केलेली आहेत पण नावं माहीत नाही तुम्हाला.
हा, नावं माहिती नाहीत.
आणि हा कामाचा अनुभव किती वर्षापासून आहे तुम्हाला दादा?
ह्यो कामाचा अनुभव कमीत कमी 10 वर्ष झाली.
10 वर्ष झाली हे काम करता, म्हणजे तुमचा दांडगा अनुभव दिसतो या क्षेत्रामध्ये.
10 वर्ष झाले. हा, दांडगा. हा, आम्ही शिक्षण थोडा कमी घेतलं कारण या क्षेत्रात पडलो आणि बैलगाडीचा छंद लागला, बैलगाडी हाकलायला लागलो, कारण घरी आपल्याला सपोर्ट नसल्या कारणाने.
हां, बैलगाडी हाकलता तुम्ही?
हा, बैलगाडी.
ड्रायव्हर आहात का जॉकी आहात?
हा, ड्रायव्हर. हा, ओके.
कुठल्या कुठल्या मैदानात जाता तुम्ही मग?
मैदानात नाही जात, बंद केला.
अच्छा, बंद केलं का?
बंद केला. एक दीड वर्षाला आम्ही बंद केला.
बंद केला. आधी आधी होतात तुम्ही जॉकी.
आधी होतो.
आणि 10 वर्षाचा अनुभव म्हणजे मोठा अनुभव आहे दादा तुम्हाला. आणि काम तुमचं आम्ही बघितलं, खूपच चांगलं काम आहे आणि चोखरित्या सुंदर काम आहे तुमचं. तरी मित्रांनो बघू शकता दादा, कोणाला जर पत्र्या वगैरे नख्या आणि शिंग करून घ्यायचे असतील तर दादांशी संपर्क साधा.
पत्र्या मारणार माझा पार्टनर आहे दुसरा आहे. हा, नखा आणि शिंग करायला मी जातोय, पार्टनरला बोलवतो पत्रे मारायला.
अच्छा, पार्टनर आहेत आणि ते आहेत. हां, नख्या आणि शिंग जर करायचे असतील तर दादांशी संपर्क साधा तुम्ही. अतिशय उत्कृष्टपणे काम आहे त्यांचं. बघा, सर्व प्रकारचे हत्यारे ते घेऊन येत आहेत. आणि आता ते इथून चाललेत खाड्याचा पाडा येथे लारा जो नंदी आहे बिंजोड क्षेत्रामध्ये ज्याचं नाव आहे त्याची नख करण्यासाठी चाललेत दादा. दादा खूप बिझी आहेत, त्यामुळे आपण त्यांना पुढील कामासाठी अभिनंदन देऊ. धन्यवाद दादा, इथे आल्याबद्दल तुमचं मनापासून आभार. आणि आम्हाला थोडीशी तुमचं 2 मिनटं दिल्याबद्दल तुमचं देखील Raj Borade यूट्यूब चॅनलकडून आभार मानतो. Thank you दादा.